आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि शिवकल्याण पतसंस्थेचे संस्थापक स्वर्गीय ॲडव्होकेट अविनाशजी रहाणे यांच्या जयंतीनिमित्त मंगळवारी एक जुलै रोजी मंचर येथील शरदचंद्र पवार सभागृह इथे त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलंय. यावेळी आंबेगाव तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं हजर होते. माननीय स्वर्गीय अविनाशजी रहाणे यांच्या जयंतीनिमित्त सकाळी दहा वाजता प्रतिमा पूजन झालं. सकाळी दहा ते अकरा मान्यवरांचं मनोगत आणि सकाळी अकरा ते बारा या वेळेमध्ये अल्पोपहार कार्यक्रम पार पडलाय. यावेळी उपस्थित मान्यवरांनी ॲडव्होकेट अविनाशजी रहाणे यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. स्वर्गीय ॲडव्होकेट अविनाशजी रहाणे यांनी आंबेगाव तालुक्यातच नव्हे तर पुणे जिल्ह्यात शिवसेना वाढीसाठी मोठं योगदान दिलं आहे. शिवसैनिक घडवले. आंबेगाव तालुक्यातील घराघरात, गावागावात शिवसेना पोहोचवण्याचं काम त्यांनी केलंय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक शिवसैनिक तालुक्यामध्ये तयार झाले आहेत. कट्टर बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती, असे सुनील बानखेले यांनी म्हटलंय.
आंबेगाव तालुका असेल, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा असेल, एक राजकीय क्षेत्रामध्ये आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये त्या कालखंडामध्ये शिवसेना पक्ष ज्यांनी वाढवला त्यामधील ॲडव्होकेट अविनाशजी रहाणे हे एक नाव सातत्याने या तालुक्यातील तमाम जनतेच्या मनामध्ये कायम तर आहे. गेले दोन वर्षापूर्वी त्यांचं झालेलं निधन हा एक मोठा धक्का आणि या तालुक्यातील एक राजकीय क्षेत्रामध्ये अत्यंत बुद्धिमान असं व्यक्तिमत्व गेल्यामुळे कुटुंबाची नव्हे या तालुक्याची देखील राजकीय क्षेत्रामध्ये एक दरी निर्माण झाली. अविनाशजी रहाणे खेड तालुक्यामधून मंचरमध्ये आले. मामा विठ्ठलराव चिखले आणि मामा काँग्रेस विचारसरणीचे आणि भाचा हा कट्टर शिवसैनिक, एक वेगळ्या प्रकारचं राजकीय समीकरण आपण सर्वांनी जवळून पाहिलं. एक नातेसंबंधाने देखील माझी मावस बहीण सुनीता संजय चिखले त्यांच्या अविनाशजींच्या मामाची सूनबाई आणि एक घरगुती जाण्यायेण्याचे संबंध कायम राहिले, परंतु पक्षापासून निष्ठेपासून कधी त्या ठिकाणी बाजूला हटले नाहीत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये या तालुक्यामध्ये आपण अनेक व्यक्ती पाहिल्या, नेते पाहिले, आणि मंचर सारख्या शहरामध्ये स्वर्गीय किसनराव बाणखेले यांनी देखील माझ्या खिशात काय आहे का नाही हे कधी त्या ठिकाणी पाहिलं नाही, लोकांपासून कधी बाजूला हटले नाही. राजकारणामध्ये मी जवळून पाहिलं की दोन निवडणुका त्या कालखंडामध्ये अविनाश राणेंनी विधानसभेच्या लढवल्या, पंचायत समितीला देखील ते निवडून आले, परंतु राजकारणामध्ये आपण आर्थिक भरभराट झालेली देखील पाहत असतो, परंतु त्याच वेळी स्वतःच्या कुटुंबाकडे प्रपंचाकडे दुर्लक्ष झालं आणि प्रचंड मोठी शिवसेना वाढवत असताना त्यांना आर्थिक झळ त्या ठिकाणी सोसावी लागली आणि त्यांचं आकस्मिक जाणं हे फार मोठं दुःख मुलाला आहे, सौभाग्यवतीला आहे. आणि शिवसैनिकांना अनेक वेळा ज्या ज्यावेळी चर्चा होते त्यावेळी सगळे शिवसैनिक त्यांच्या आठवणी त्या ठिकाणी सांगत असतात की ज्यावेळी सुषमाताई अंधारे इथं दोन वर्षापूर्वी इथं आल्या होत्या आणि ज्यावेळी त्या इथं आल्या तर पहिल्यांदा माझी ओळख त्यांच्याबरोबर करून देण्याचं काम त्यांनी केलं. दुसरं मला आपणा सर्वांना आवर्जून सांगायचं की पत्रकार क्षेत्रामध्ये देखील त्यांचं खूप मोठं योगदान राहिलं. आजकाल छोटे छोटे चॅनेल्स आहेत, वर्तमानपत्र आहेत, परंतु त्या काळामध्ये विरोधक म्हणून बोबाटा नावाचं त्यांनी चालू केलेलं मासिक हे आपणा सर्वांच्या कायमस्वरूपी स्मरणात त्या ठिकाणी राहील.
साहेबांच्या बरोबर उभे राहिले आणि या तालुक्याला एक वेगळी दिशा देण्याचं काम राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालं. हे बरेच जण हे आपल्या या ठिकाणी साक्षीदार आहेत. आपण सगळेजण साहेबांना आज आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित झालेला आहात. अनेक लोकांची, मान्यवरांची नावं देखील या ठिकाणी घेतलेली आहेत. आमच्या चंद्रकलाताई टिंबरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तालुका प्रमुख असतील, संघटक संतोष पंचराज असतील, आमचे विभाग प्रमुख आमचा सहकारी मित्र विकास गायकवाड असेल आणि सगळे सन्माननीय मान्यवर, कारण निवेदकांना त्यांचं नाव माहीत नव्हतं म्हणून मी या ठिकाणी त्यांचा नामोल्लेख केला. अनेक नवीन शहर प्रमुख आमचे मंचर शहराचे विनोद घुले देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय माझे परममित्र, माझे मार्गदर्शक, एक उमदं व्यक्तिमत्व आणि अनेक लोकांना सतत मार्गदर्शन करणारं, चुकलं तर कान धरणारं अशा प्रकारचे कर्तृत्ववान प्रभावशाली व्यक्तिमत्व राणे साहेबांच्या रूपानं तुमच्या आमच्यातून गेलं. मी उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवाराच्या वतीनं आमच्या आदरणीय मार्गदर्शक मित्रास भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. ओम शांती.
आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेली आहे.
दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव किंवा दोन हजार चारची निवडणूक आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या विरोधामध्ये लढल्यानंतर साधारणतः दोन हजार पाचच्या आसपास त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्याआधी सुद्धा आणि त्यानंतर सुद्धा अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध त्यांनी आमच्या कुटुंबाशी जपलेले होते. पक्षात आल्यानंतर मला त्यांनी स्वतः सांगितलं की आपण सहकार महर्षी दादांच्या नावानं एक स्मृती प्रतिष्ठान तुम्ही सुरू करा. ही प्रेरणा त्यांनीच आम्हाला दिली आणि त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण समाजातील गोरगरीब गुणवंत मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण घेऊ. त्यांनी आणि मी संपूर्ण तालुक्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त वह्यांचं वाटप सगळ्या माध्यमिक विद्यालयामध्ये केलं. नंतरच्या काळामध्ये सरकारची योजना आली, पाठ्यपुस्तकं म्हणा किंवा वह्या म्हणा, गणवेश म्हणा, या सरकारच्या माध्यमातून मिळत गेल्या. परंतु उपेक्षित माणसांना आधार देण्याच्यासाठीची त्यांची जी संकल्पना होती ती सुद्धा वर्ष दोन वर्ष राबवता आली. खूप वेगवेगळे संकल्प त्यांचे असायचे.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा होतोय. खरं पाहिलं तर जुन्या आठवणी डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. आम्ही जे घडलो ते राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली घडलो. अनेक शिवसैनिक माझ्या समोर आहेत. मंचर नंतर दोन नंबरची शिवसेनेची शाखा पिंपळगावचा लिंबाचा मळा आणि डिंबेश. आणि बालवयामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचा प्रभाव आमच्या सारख्यांच्या मनावर त्या ठिकाणी झाला. आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये काम करत असताना राणे साहेबांशी जवळून संबंध आले. आणि मी कॉलेजला असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. या ठिकाणी रवींद्र करंजकरे देखील आहेत. ते धामणी गावचे कमी वयामध्ये सरपंच झाले आणि मी कमी वयामध्ये ग्रामपंचायत सदस्य झालो. राणे साहेबांना याचा खूप अभिमान होता. मला आठवतंय रवींद्रजी, आपल्याला राणे साहेब पहिल्यांदा मातोश्रीवरती घेऊन गेले होते. बाळासाहेबांना भेटण्याचा योग आम्हाला जर कोणी आणून दिला असेल तर राणे साहेबांनी आणून दिला. आणि तेव्हापासून जे कामाला सुरुवात केली, आम्ही पाठीमागे वळून कधी पाहिलं नाही. आणि बाळासाहेब नेहमी सांगायचे, ज्या ठिकाणी अन्याय दिसतो, अत्याचार दिसतो, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे.
आणि सातत्यानं समाजासाठी काम करत असताना मला एकच गुणधर्म राणे साहेबांचा अत्यंत प्रभावीपणे आवडला, तो म्हणजे आपल्या कुटुंबाचा विचार न करता आपल्या बापदाद्याची जी काही कमाई आहे समाजासाठी ती पणाला लावणारा माणूस जर कोण असेल तर ते फक्त राणे साहेब आहेत.
आज इथे आदरणीय राणे साहेबांच्या दुसऱ्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने त्यांना आदरांजली व्हायला आलेले सगळेच त्यांचे हितचिंतक, त्यांच्यावर प्रेम करणारे सगळेच लोक, आपण आता याच्या आधी आलेले सगळ्याच वक्त्यांनी राणे साहेबांबरोबर त्यांचे अनुभव सांगितले, त्यांच्याबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल, त्यांच्या नेतृत्वाबद्दल इतकं काही आपल्याला सांगितलेलं आहे. आणि असं म्हणतात की लोक जेव्हा या दुनियेत असतात तेव्हा त्यांची वाहवाही करायला अख्खं जग, एक सेकंड, तेव्हा त्यांची वाहवाही करायला अख्खं जग असतं, पण एखादा व्यक्ती या दुनियेतनं गेल्यानंतर त्याच्याबद्दल तसं प्रेम आणि सन्मान राखून ठेवणे आणि त्याची आठवण इतकी मनापासून काढून लोक आजही त्यांच्याबद्दल इतकं छान बोलतात, ही फार मोठी गोष्ट आहे. ही खरं तर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई आहे. आमचे रविदादा करंजखेलेंनी एकदा मला सांगितलं होतं की राणे साहेब म्हणजे कार्यकर्ता घडवण्याची फॅक्टरी आणि त्यांच्या हाताखाली किती सगळे कार्यकर्ते निर्माण झाले, त्यांनी किती जीव लावला, मनापासून लोकांना घडवलं, शिकवलं, मार्गदर्शन केलं. आणि माझं वय लहान असल्यामुळे माझा त्यांच्याशी फार काही संपर्क तेव्हा आला नाही, पण माझ्या आईचा त्यांच्याशी आणि काकींशी खूप जिव्हाळ्याचे त्यांचे संबंध आहे. आणि दोन वर्षा पहिले जेव्हा साहेब आपल्यातनं गेले तेव्हा आमच्या घरातही सगळ्यांना फार दुःख झालं, पण माझ्या आईला फार दुःख झालं, कारण त्यांची खूप चांगली संबंध होती त्यांच्याबरोबर आणि आजही काकींबरोबर आहे. आज ज्या मोठ्या संख्येत आपण सगळे इथे उपस्थित आहात त्यांच्या आठवणी आपण एकमेकांमध्ये आज इकडे सांगतोय.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.